जत विधानसभा मतदारसंघे करण्यासाठी आज महाराष्ट्रातून आलेले सर्वच माजी मंत्री सगळे पदाधिकारी आणि जिल्ह्यातून आलेले सर्व आमचे माता बदगिनी त्याचबरोबर बंधून खर तर जी घटना जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलास अवधूत वडर यांचा निषेध करत असताना आणि त्यांच्या त्यांच्या जी काही त्यांनी आत्महत्या केली त्या आत्महत्येचा सखोल चौकशी व्हावी म्हणून आम्ही या जत पंचायती सम पंचायत समिती समोर आम्ही सगळ्यांनी त्याचा निषेध त्याचा त्या घटनेचा सखोल चौकशी करण्यासाठी आम्ही एक मोर्चा केला होता आणि त्या मोर्चाच्या निमित्तानं दुसऱ्या दिवशी या आमच्या ज तालुक्याचे आमदार आणि जानकर साहेबांचे परममित्र कारण आज गल्ली पासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता असताना देखील त्यांनी या घटनेचा किंवा या चौकशी करण्यासाठी तो मोर्चा काढलेला नव्हता ती टीका सन्मान्य राज्याचे मंत्री जयंतराव पाटील साहेब आणि माझ्यावर करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी तो मोर्चा काढला होता पण आज ज्या वाचाळवीराच्या माध्यमातून आज या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आज एक वेगळं वळण या निमित्तानं मिळालेलं आहे आज राज्यातली परिस्थिती आपण बघतोय की या घटनेचा निषेध सर्वत्र होतोय पण भाजपचे नेते या ठिकाणी निषेध चुकीचा आहे म्हणतात पण एकीकडं एक याच पक्षाचे प्रवक्ते अजित चव्हाण काय म्हणतात कि ते धनगर समाजाचे आहेत आणि मेंढपाळाचे नेते आहेत त्यांच्या तोंडून वेगळं काहीतरी गेलं असेल पण त्यांना माहिती नसावं कि ते, जनी जे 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 ते हे जे विरानी जे काही वक्तव्य केलं ते एका शिक्षकाचे मुलगा आहेत हे विसरून चालणार नाही शिक्षकाच्या मुलानं अशी वक्तव्य करायची का हे आज या ठिकाणी महाराष्ट्रानं लक्षात घेतलं पाहिजे अरे आज खास करून या निमित्तानं मी जानकर कि जानकर साहेबांना या ठिकाणी विनंती करेन की जानकर साहेब तुम्ही जे काही झाड लावलं त्या झाडाला पाणी घातलं पण पाणी घालताना तुम्ही फळाच्या झाडाला पाणी घातलं नाही तर कुठल्या झाडाला घातलं काटे असलेल्या झाडाला तुम्ही पाणी घातलं आणि आज ते काट आज या महाराष्ट्राच्या संस्कृतीला चिरफाड करण्याचं काम या निमित्तानं करताय आणि त्याचा निषेध या निमित्तानं करतो आणि कालाशवासीय अवधूत वडर या निमित्तानं त्यांना मी श्रद्धांजली वाहतो आणि त्यांची सखोल चौकशी या निमित्तानं झाली पाहिजे अशा पद्धतीची या निमित्तानं मी मागणी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद माननीय मेहबूबजी शेख यांना विनंती आहे त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं आज आदरणीय